नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा या ठिकाणी पहिली आवृत्ती होत आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या. पहिला Khelo India water sports festival कोठे आयोजित केला जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी श्रीनगर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी पहिली आवृत्ती होणार आहे खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स फेस्टिवलची. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी भारतामध्ये कोणत्या तारखेला राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा केला जातो किंवा दरवर्षी भारतामध्ये कोणत्या दिवशी राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा करण्याची घोषणा करण्यात आली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी म्हणजेच 23 ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी आपण आपल्या प्यारा भारतामध्ये राष्ट्रीय अंतराळ दिवस नॅशनल स्पेस डे म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी घोषणा केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. गेल्या वर्षी 23 ऑगस्ट रोजी भारत चंद्रावर उतरणारा चौथा आणि दक्षिण ध्रुवीय प्रदेशात पोहोचणारा पहिला देश बनला. या ऐतिहासिक कामगिरीचा गौरव करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 23 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केला आहे. जर तुम्हाला 2025 ची थीम विचारली तर लिहून घ्या, leveraging space technology and applications for Viksit Bharat 2047 अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे, सुरुवातीलाच आपण कशाबद्दल माहिती घेतली आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत.
19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, सहारिया नावाची एक कम्युनिटी आहे, जमात आहे, प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यामध्ये आढळते? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेशमध्ये आणि पर्याय क्रमांक बी राजस्थानमध्ये. तर मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्याच्या अंतर्गत प्रामुख्याने सहारिया नावाची जी काही कम्युनिटी आहे, जमात आहे, ती या ठिकाणी आढळते. प्रश्न का महत्वाचा आहे तर लिहून घ्या. मध्य प्रदेशातील सहारिया जमातीमध्ये क्षयरोगाच्या उच्च दराशी अनुवांशिक संबंध असल्याने अलीकडच्या अनुवांशिक अभ्यासामध्ये आढळून आलेले आहेत. त्या ठिकाणी टीबीचे जे काही रुग्ण आहेत ते बरेच या ठिकाणी आढळलेले आहेत. टीबी फुल फॉर्म काय? ट्युबरकोलोसिस. मराठीमध्ये काय म्हणता येईल? क्षयरोग. दरवर्षी मग आपण टीबी दिवस कधी साजरा करतो? 24 मार्चला. या वर्षीची थीम काय आहे लिहून घ्या, yes we can end TB, commit, invest, deliver अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे. तर सहारिया नावाची जमात आहे, प्रामुख्याने भारतातील मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी आढळून येते. या ठिकाणी टीबीशी संबंधित ही न्यूज आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारत सरकारने कोणत्या वस्तूवरील जो काही आयात शुल्क आहे तो पूर्णपणे रद्द केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कच्चा कापूस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या निगडीत 2, 4, 5 पॉईंट आहेत ते लिहून घ्या. भारत सरकारने कच्चा कापूस आणि EV म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल आणि मोबाईल फोन बॅटरीसाठीचे घटक तसेच विविध महत्त्वाच्या खनिजांसह अनेक वस्तूंवरील आयात शुल्क काढून टाकलेले आहेत किंवा स्थगित केलेले आहेत. या ठिकाणी 3, 4, 5 पॉईंट आहेत ते लिहून घ्या व्यवस्थितपणे. याच्या मागचा उद्देश काय असणार आहे तर देशांतर्गत उत्पादनाला चालना देणे, किमती स्थिर करणे, कच्च्या मालाची उपलब्धता सुनिश्चित करणे, तसेच या ठिकाणी एम्प्लॉयमेंट क्रिएट करणे, रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, सस्टेनेबल पॉवर 1404 नावाचा सराव एक्सरसाइज, सस्टेनेबल पॉवर 1404 हा जो काही सराव आहे तो कोणत्या देशाचा पहिला मोठ्या प्रमाणातला लष्करी सराव आहे? बरोबर, मिलिटरी एक्सरसाइज आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण देशाचा हा पहिला मोठ्या प्रमाणातला लष्करी सराव आहे ज्याचं नाव आहे सस्टेनेबल पॉवर 1404. बरोबर, जवळपास या ठिकाणी हे जे काय पॉवर 1404 आहे, Iran fires naval missiles after 12 day Israel war, बरोबर का नाही? 12 दिवसाचा जो काही इस्रायल सोबतचा वार आहे त्याच्यानंतर हे या ठिकाणी सराव या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे. इराण ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत मसूद पेजशकियान, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जातं इराणी रियाल आणि भाषा वापरली जाते पर्शियन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारत सरकारने कोणत्या संस्थेकडून 97 अतिरिक्त हलके लढाऊ विमान तेजस MK-1A लढाऊ विमाने खरेदी करण्यासाठी 62,000 कोटी किमतीच्या ऑर्डरला या ठिकाणी अप्रुव्हल दिलेलं आहे किंवा या एवढ्या मोठ्या किमतीचे जे काही ऑर्डर्स आहेत ते या ठिकाणी मंजूर केलेले आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, HAL हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच भारत सरकारने HAL Hindustan aeronautics limited या संस्थेकडून, कंपनीकडून 97 अतिरिक्त हलके लढाऊ विमान तेजस MK-1A लढाऊ विमाने खरेदी करण्यासाठी 62,000 करोड किमतीच्या या ठिकाणी ऑर्डरला मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, HAL ने या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला? 97 LCA Tejas MK-1A लढाऊ विमाने याला अंडरलाईन करायचे आहे. HAL म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, ज्याची स्थापना 22 डिसेंबर 1940ला, मुख्यालय बेंगलोर, कर्नाटक या ठिकाणी. आणि याच्यातील महत्त्वाचे जे काही अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत वर्तमानमधील DK Sunil असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHO ने कोणत्या देशाला रुबेला मुक्त देश म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळला WHO ने रुबेला मुक्त देश म्हणून डिक्लेअर केलेला आहे, घोषित केलेला आहे. WHO full form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संघटना. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला, मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. याचे जे काही पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे WHO कोण आहे तर युनायटेड नेशन्स, संयुक्त राष्ट्र. आणि वर्तमानमधील WHO चे डिरेक्टर जनरल, महासंचालक आहे टेड्रोस ॲडोनॉम. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर कोणत्या देशाला रुबेला मुक्त देश म्हणून घोषित केला आहे? नेपाळला. तर नेपाळबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. वर्तमानमधील नेपाळचे अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, श्रमश्री काय श्रमश्री नावाची योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पश्चिम बंगाल या राज्य सरकारने श्रमश्री नावाची योजना सुरू केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. इतर राज्यांमध्ये कथित भाषिक भेदभाव आणि छळ सहन केल्यानंतर घरी परतणाऱ्या बंगाली स्थलांतरित कामगारांना पाठिंबा देण्यासाठी राज्य कल्याणकारी उपक्रमाचा हा पहिलाच उपक्रम आहे. श्रमश्री योजना ही बंगाली स्थलांतरित कामगारांसाठी असणार आहे आणि या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आली आहे पश्चिम बंगाल राज्याच्या अंतर्गत.
वर्तमानमध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950ला झाली. राज्यपाल आहेत CV Ananda Bose. राजधानी आहे कोलकाता. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान सुंदरवन, गोरुमारा, जलदपारा आणि 3 महत्वाचे धरण फरक्का, दुर्गापूर आणि कागसबाटी. पुढचा प्रश्न, आसाम रायफल्सने प्रगत ड्रोन प्रशिक्षणासाठी कोणासोबत करार केलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था मणिपूर, बरोबर. यांच्यासोबत या ठिकाणी काय केलेलं आहे? करार केलेला आहे. कोणी? आसाम रायफल्सने. कशासाठी? उद्देश काय? तर लिहून घ्या, संरक्षण आणि सीमा सुरक्षेसाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा प्रचार करणे या उद्देशाने या ठिकाणी हा करार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा ग्राहक कोणता देश या ठिकाणी बनलेला आहे? 9 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हा या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा कोळसा ग्राहक, कोल कंझ्युमर बनलेला आहे इन the world, बरोबर. मग 1 नंबरला कोण आहे? तर स्वाभाविक आहे 1 नंबरला आहे चायना देश. ठीक आहे, 2-3 पॉईंट आहेत ते लिहून घ्या. ग्लोबल रँकिंगमध्ये पाहिलं, जागतिक क्रमवारीमध्ये पाहिलं तर पहिला चीन आहे. जागतिक कोळशाच्या वापराच्या जवळपास 50% कंझ्युम एकटा चीन हा देश करतो. दुसऱ्या नंबरला आहे भारत. जागतिक कोळशाच्या वापराच्या 11% कंझ्युम्शन भारतामध्ये होतं. भारतामध्ये जर तुम्हाला लक्षात ठेवायचं प्रमुख कोळशाचे साठे कुठे आहेत तर झारखंड, ओडिसा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 2025च्या T20 आशिया कपसाठी भारतीय संघाचा कर्णधार कॅप्टन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, सूर्यकुमार यादव, बरोबर. तर सूर्यकुमार यादव यांची या ठिकाणी 2025च्या T20 आशिया कपसाठी भारतीय संघाचा कर्णधार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, जम्मू आणि काश्मीरचे उपराज्यपाल विधानसभेमध्ये किती सदस्यांची नियुक्ती करू शकतात? तर पर्याय क्रमांक बी, टोटल या ठिकाणी 5 मेंबर्सची, बरोबर, 5 सदस्यांची नियुक्ती करू शकतात. कोण? जम्मू आणि काश्मीरचे उपराज्यपाल. जम्मू आणि काश्मीर तुम्हाला आठवतंय, हे अगोदर एक राज्य होतं, याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 31 ऑक्टोबर 2019ला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. 2 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम, आणि 2 महत्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, अलीकडेच पॅरलल वेब सिस्टम ही नवीन स्टार्टअप कंपनी कोणी सुरू केलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पराग अग्रवाल, बरोबर. तर पराग अग्रवाल यांनी या ठिकाणी पॅरलल वेब सिस्टम नावाची नवीन स्टार्टअप कंपनी सुरू केलेली आहे. संस्थापक कोण आहेत? पराग अग्रवाल. कोण आहेत हे? ट्विटर आणि एक्सचे माजी CEO. स्टार्टअपचं नेम काय आहे? पॅरलल वेब सिस्टम, बरोबर. अल्सो कॉल्ड पॅरलल, पॅरलल म्हटलं ते काय हरकत नाही. आणि ज्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे?
AI first internet infrastructure तयार करणे, जिथे AI agent वेबशी संवाद साधतील, या उद्देशाने या ठिकाणी हे स्टार्टअप कंपनी सुरू करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने एप्रिल 2025 मध्ये 2035 पर्यंत चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची योजना जाहीर केलेली आहे? अमेरिका, चीन, भारत की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?